नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Vadgaon तालुका दिग्रस येथे सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी गांधी शास्त्री जयंतीला फिरवली पाठ, उपसरपंच यांची तक्रार. दिग्रस तालुक्यातील वडगाव येथे ग्रामपंचायतमध्ये महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती असताना केवळ महात्मा गांधी यांचा फोटो समोर ठेवून जयंती साजरी केली. विशेष म्हणजे त्या ठिकाणी जय जवान जय किसानचा नारा देणारे स्वर्गीय लाल बहादूर शास्त्री यांना डावलण्यात आले. तर सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी या कार्यक्रमास दांडी मारल्याचे उपसरपंच किशोर सुभाष चव्हाण यांनी म्हटले आहे. याबाबत आपण तक्रार करणार असल्याचे उपसरपंच सुभाष चव्हाण यांनी सांगितले. आपण उपसरपंच असून सुद्धा आपणास कधीच विश्वासात घेत नसल्याचे सुभाष चव्हाण, उपसरपंच, ग्रामपंचायत वडगाव यांनी म्हटले आहे.